Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत रेने डेकार्टचं मन आणि शरीर. ओके, शरीर म्हणजे काय? बॉडी. आणि मन म्हणजे माइंड. माइंड म्हणजे आपला डोकं. ओके, कारण रेने डेकार्ट कोण होते? बुद्धिवादी दार्शनिक होते. त्यांनी काय म्हटलेलं आहे, मी जेही करणार आहे बुद्धिवादीनुसारच करणार आहे, मी बुद्धीचाच उपयोग करून मी जेही संकल्पना सांगणार आहे, जेही थिअरी सांगणार आहे, तर माझ्या बुद्धीचा उपयोग करून किंवा बुद्धिवादानुसारच, तत्वानुसारच मी त्याची संकल्पना इथे सांगणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या रेने डेकार्टच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आता याच्यानंतर 3 व्हिडिओ अजून येणार आहे फ्रेंड्स. त्याच्यानंतर हा रेने डेकार्टचा जो टॉपिक आहे पूर्णपणे संपलेला असणार आहे. तर तुम्ही माझा पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण रेने डेकार्ट कोण आहे आणि त्यांनी का बरं संशयवादीच्या तत्वानुसार मग त्यांनी ईश्वर, मग आत्मा, कोजिटो इर्गो सम सांगितलेला असणार आहे. ते म्हणतात मी विचार करते म्हणून मी आहे, I think therefore I am. हे जेव्हा त्यांनी सांगितलं, का बरं सांगितलेलं आहे हे तुम्हाला सविस्तर कळणार आहे. तर चला आज आपण जे शिकणार आहोत मन आणि शरीर. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे शरीर आपलं पूर्ण जे पूर्ण बॉडी आहे, होल बॉडी आपल्याला शरीरामध्ये डोनेट करतो आपण, म्हणजे आपण त्याला काय म्हणणार बॉडी म्हणतो. आणि मन आणि ज्या आतमधले जे आपण म्हणतो ना ते हार्ट आहे किंवा मन खूप विचलित होतं, ते आपलं काय असणार आहे मन. आता ह्या दोघांना आपण कोण इथे काय म्हणतो आपण त्यांना चालवण्याचं काम कोण करतं, क्रिया करण्याचं काम कोण करतो, तर आपलं माइंड करत असते. ठीक आहे, हे जे माइंड आहे यालाच त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी एक क्रिया म्हटलेली असणार आहे. तर याच आपण ही जी इमेज मी तुम्हाला दाखवलेली आहे तर त्यामध्ये ते म्हणतात की Mind and body म्हणजे मन आणि हे जे शरीर आहे हे स्वतंत्र तसेच भौतिक काय त्याचे मूळ लक्षण असणार आहे. म्हणजे माइंडचं एक वेगळं काम आहे, शरीराचं एक वेगळं काम आहे आणि हे दोन्ही काय आहे स्वतंत्र क्रिया आणि भौतिक क्रिया करणारे हे असणार आहे. रेने डेकार्ट म्हणतात की भौतिक वस्तू असतात तरी काय, आता रेने डेकार्टजींना काय पडला प्रश्न पडला, ते म्हणतात आता हे जे भौतिक तुम्ही म्हटलेलं आहे स्वतंत्र असते, भौतिक असते, तर हे भौतिक वस्तू असते तरी काय, तर या बाह्यसृष्टीतील भौतिक वस्तूंना किंवा पदार्थांना मानवाच्या विचाराशिवाय किंवा विचाराबाहेर विदाऊट माइंड स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व असते. अशा स्वतंत्र वस्तूंना किंवा आपण त्यांना द्रव्य किंवा सबस्टन्स म्हणतात. रेने डेकार्ट त्यांना काय त्याची व्याख्या जेव्हा करतात तर डेकार्टच्यानुसार ते काय असतात, तर द्रव्याची व्याख्या ते करताना इथे दिसत असतात. ते म्हणतात हे जे तुम्हाला दिसत आहे स्वतंत्र अस्तित्व आहे, फ्रीडम आहे, ते काय भौतिक वस्तू आहे, भौतिक जगत आहे, बाह्य पण आहे आणि बाह्याच्या शिवाय पण असणार आहे. तर ते काय असणार आहे त्याची मी व्याख्या करते. ते काय असणार आहे, सबस्टन्स असणार आहे, द्रव्य असणार आहे. अशी अस्तित्वात असणारी ही जी गोष्ट आहे अस्तित्वास असण्यासाठी तिला स्वतःशिवाय दुसऱ्या कशाचीही इथे गरज पडत नाही.
आता बघा, तुम्हाला एखादं काम येत असेल तर तुम्ही दुसऱ्यांचं हेल्प घेता का, मदत म्हणजे तुम्हाला कुणाची गरज पडते का? नाही. हां, जर लोकांना तुमची गरज पडली तर तुम्ही मदत करता, पण तुम्हाला माहिती आहे मला हे येते, मी पूर्ण काम करू शकते, तर तुम्ही कोणाची मदत घेत नाही. त्याचप्रकारे रेने डेकार्ट म्हणतात हे जे द्रव्य आहे यांना कुणाचीच गरज नसते. हे जे शरीर आणि मन आहे यांना कुणाचीच गरज नसते. हे काय आहे, एक द्रव्य आहे, अशी त्यांची काय त्यांनी व्याख्या केलेली असणार आहे. आणि हे कोणाच्या गरजेवरती हे लाचार होत नाही, तर यांचे स्वतंत्र अस्तित्व असते, हे एक स्वतंत्र काय त्यांचं फ्रीडम आहे. आता या व्याख्येचा काटेकोरपणे जर विचार जर आपण केलेला आहे तर विशेष म्हणजे ईश्वरालाच लागू पडणार आहे. आता बघा, ईश्वर म्हणजे गॉड. जेव्हा ईश्वराची संकल्पना जेव्हा रेने डेकार्टनी सांगितलेली होती तर त्यांनी सांगितलेलंच होतं की ईश्वर जे आहे ईश्वराला कोणाचीच गरज पडत नाही, पण आपण समाजामध्ये राहणारे प्राणी आहोत, सोशल ॲनिमल्स असणार आहोत, आपण मानव आहोत, तर आपल्याला एकामेकांची गरज इथे मदत राहणारच आहे. असं कोणीच नाही आहे की ज्याला आज मला तुमची गरज नाही पडणार तर उद्या तुम्हाला माझी गरज पडेल, बरोबर आहे. आता ज्या प्रकारे तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात किंवा तुम्ही मला म्हणाल की मॅडम या टॉपिकवरती व्हिडिओ करा, तर मी तुम्हाला आज नाही तर उद्या त्या टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल करून पण देईल. म्हणजे याचा अर्थ का आपण ईश्वर आहो का? नाही. म्हणजे एकमेकांची हेल्प करणं हे आपलं नेचर असणार आहे. पण जो ईश्वर आहे, रेने डेकार्ट म्हणतात की असाच एकच आहे, तो असणार आहे आपला गॉड असणार आहे. ईश्वरच असू शकतो की ज्याला कोणाचीच मदत इथे म्हणजे त्याला गरज नसते. आता कारण की काय, तर परमपिता ईश्वर हाच केवळ स्वतंत्र आहे, फ्रीडम आहे, त्यांना सगळ्या गोष्टी आहेत, ते तत्व त्यांना मिळालेले आहे. ईश्वराचे अस्तित्व त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणावरही अवलंबून नाही. त्यामुळेच डेकार्ट ईश्वरालाच स्वतःचे कारणरूप मानत असतो आणि त्यांच्या व्याख्येनुसार ईश्वर हाच निरपेक्ष म्हणजे ॲब्सोल्यूट सबस्टन्स आहे असे कोण म्हणतात? रेने डेकार्ट म्हणतात. म्हणजे ईश्वराची जेव्हा संकल्पना त्यांनी रेने डेकार्टनी म्हणलेली आहे तर ते काय म्हणतात, हे काय निरपेक्ष द्रव्य आहे, सापेक्ष आहे का नाही, निरपेक्ष आहे, म्हणजे ॲब्सोल्यूट सबस्टन्स आहे, ज्याला कोणी पण काय करू शकत नाही, मदत करू शकत नाही. ते सगळ्यांना मदत करतात, हेल्प करतात, त्यांना कोणाचीच गरज नसते. ते काय आहे, परमपिता ईश्वर असणार आहे. आणि जे आपलं मन आहे, जे माइंड आहे, ते काय आहे, जडद्रव्य असणार आहे, माइंड अँड बॉडी सबस्टन्स असणार आहे. आणि हे दोन्ही जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की हे जडद्रव्य आणि जे मन आहे हे काय असणार आहे, सापेक्ष द्रव्य असणार आहे, असे कोण म्हणतात, रेने डेकार्ट म्हणतात. म्हणजे ईश्वराची जेव्हा संकल्पना त्यांनी सांगितली आहे तेव्हा त्यांनी काय म्हणतात, हे निरपेक्ष असणार आहे, ॲब्सोल्यूट सबस्टन्स आहे. आणि जेव्हा मन आणि जडद्रव्य इथे आलेलं आहे, माइंड अँड बॉडी आलेली आहे, तर ती कशी असणार आहे, सापेक्ष द्रव्य असणार आहे. लक्षामध्ये? तर चला, ही दोन्ही जेव्हा सापेक्ष द्रव्य आपल्याला एका ठिकाणी निरपेक्ष असते तर रेने डेकार्ट म्हणतात की आपल्याला ते पूर्ती, स्वतंत्र, स्वयंपोषक, स्वयंपूर्ण आणि परस्पर व्यापक असतात. पण ईश्वराच्या दृष्टीने विचार केला तर दोन्ही ईश्वरावर काय आहे, अवलंबून असणार आहे. आता बघा, हे जे स्वतंत्र म्हटलं की आहे सगळ्या गोष्टी आपण हे सगळं जे आहे ईश्वर निरपेक्ष द्रव्य, मन आणि हे जे जड द्रव्य आहे ईश्वरावरतीच अवलंबून असणार आहे. ईश्वराच्या बाहेर हे असू शकत नाही, कारण ईश्वरच काय आहे? परमपिता आहे, सर्वज्ञ आहे, सर्व काळ इथे उपस्थित असणार आहे. आणि ते दोन्ही मूलतः परस्पराहून काय असणार आहे? भिन्न असतात व ते स्वतःला प्रामुख्याने त्यांच्या गुणाच्या मार्फत व्यक्त करत असतात. आणि द्रव्याचा जो सारा गुण आहे किंवा सारा धर्म आहे तेच आपण काय म्हणणार आहोत? ईश्वर म्हणणार आहोत. आणि तेच काय आहे? इंद्रिय सापेक्ष पण आहे आणि व्यक्तिनिष्ठ पण असणार आहे. म्हणजे इंद्रिय सापेक्ष पण असणार आहे, पर्सन व्यक्ती सापेक्ष पण इथे असणार आहे, व्यक्तिनिष्ठ पण असणार आहे. आणि ते म्हणतात की मूलगुण काय आहे, तर ते म्हणतात की इंद्रिय निरपेक्ष आणि विशिष्ट असणार आहे. यावरून असे स्पष्ट होते की विस्तार हाच भौतिक वस्तूचा सारगुण आहे, रूप आहे, रस आहे, गंध आहे, स्पर्श आहे आणि पदार्थाचे गुण नसणार आहे इथे. ठीक आहे, पदार्थाच्या याच्यामध्ये गुण आहे का? तर ते नसतात, कारण हेच काय आहे? भौतिक वस्तूचे सार गुण असणार आहे. आणि त्याचे स्पष्ट ज्ञान आपणास होते हे अधूनमधून काय असणार आहे? संदिग्ध पण असणार आहे. आणि आपल्या इंद्रियांना भौतिक वस्तूचे जे रूप प्रतीत होतात, जे दिसतात, ते कसे असले पाहिजे म्हणतात की सत्य व वास्तव स्वरूपाचे नसते, तर भौतिक वस्तूचा केवळ आपल्याला विस्तार म्हणजे इन म्हणजे हाच गुण इथे आपल्याला पाहायला मिळत असतो. पदार्थ व विस्तार हे दोन्ही काय आहे? एकच रूप असणार आहे. म्हणजे जे पदार्थ दिसत आहे तुम्हाला विस्तारित दिसत आहे, स्प्रेड झालेले दिसत आहे, ते काही नाही, फक्त एकच आहे, तुम्हाला दोघांनाही वेगळं करून चालणार नाही आहे. म्हणजे पदार्थ हेच काय आहे? विस्तार असणार आहे. यावरून असे स्पष्ट होते की जेथे जेथे विस्तार आहे तिथे तिथे भौतिक वस्तू आवश्यक असणार आहे, साहजिकच आहे. म्हणजे जिथे जिथे तुम्हाला दिसेल की विस्तार होत आहे तिथे साहजिकच असणार आहे की भौतिक वस्तू पण तिथेच असणार आहे, हे बियॉन्ड डाऊट असणार आहे. आता इंद्रिय सापेक्ष आणि व्यक्तिनिष्ठ परंतु मूलक इंद्रिय निरपेक्ष आणि विशिष्ट जेव्हा इथे आपण जेव्हा स्पष्टीकरण करत असतो तर भौतिक वस्तूचा सारगुण, रस, गंध आणि काय म्हणून आपण स्पर्श हे पदार्थाचे गुण इथे नसतात. ठीक आहे, तर ते कशामध्ये असतात? आंतरिकमध्ये असतात. तर पदार्थाचे गुण म्हणून ते संबोधले जाणार नाही भौतिक वस्तूच्या याच्यामध्ये. आता त्याचे स्पष्ट ज्ञान आपणास होते की अधून काय असणार आहे किंवा संदिग्ध असणार आहे, तर आपल्या इंद्रियांना भौतिक वस्तूचे जे स्वरूप प्राप्त होत असता आहे ते कसे असले पाहिजे म्हणते सत्य आणि वास्तविक नसते, तर ते भौतिक वस्तूचा केवळ काय असणार आहे? विस्तार असणार आहे. म्हणजे जे भौतिक वस्तू तुम्हाला दिसत आहे ते त्याचं सत्य नाही आहे, त्याचं अस्तित्व सत्य नाही आहे, तर ते फक्त काय आहे? विस्तार असणार आहे, विस्तार गुण असणार आहे किंवा पदार्थ व विस्तार हे दोन्ही एकच असणार आहे असं कोण म्हणतात? रेने डेकार्ट म्हणतात. आणि जेथे जेथे विस्तार आहे तिथे तिथे भौतिक वस्तू इथे असणारच असणार आहे. ठीक आहे, तर या भौतिक वस्तूंनाच आपण बाह्य वस्तू पण म्हणत असतो. विश्वात शून्यता आहे, पोकळी इथे ठरत नाही, कारण शून्य असल्यावरती पोकळी ठरणार नाही आहे, कारण काही ना काही तर वस्तू आहे ना, कारण ती सगळीकडे विस्तार आहे. म्हणजेच काय तर सगळीकडे आपल्याला देश व दिक म्हणजेच काय असणार आहे, स्पेस आणि टाईम दिसणार आहे आणि विश्व, देश आणि दिक यांनी व्यापलेले असणार आहे. त्यामुळे स्थिर असणारी कोणती ना कोणती तरी वस्तू आपल्याला आवश्यक पाहिजे आणि संपूर्ण विश्व हे काय असणार पाहिजे ना, भौतिक वस्तूंनी इथे भरलेलं असलं पाहिजे. आता ते म्हणतात की अनिवार्यपणे त्यांच्यामध्ये आपल्याला वस्तू पण पाहायला मिळते, गुण म्हणजे ॲट्रिब्यूट पण पाहायला मिळते आणि गुण हा असा गुणधर्म आहे, क्वालिटी आहे की ज्याच्याशिवाय द्रव्य अस्तित्वात असण्याची आपल्याला संकल्पनाच इथे आपण करू शकत नाही किंवा आपण आयडियाच येऊ शकत नाही की भौतिक वस्तूशिवाय द्रव्य हे अस्तित्वात असतात. आणि ते म्हणतात की ज्याला ज्या अनेक पदार्थांनी व्यक्त करते त्यांना आपण काय म्हणतात, विकार. विकार म्हणजे काय असणार आहे, मोडिफिकेशन. ठीक आहे, म्हणजेच द्रव्य हे स्वतःला गुणाच्या मार्फत व्यक्त करत असते व गुण जेव्हा मूर्त स्वरूपात येते, जेव्हा ते सत विशिष्ट रूपामध्ये वस्तुतः जेव्हा व्यक्त केल्या जाते तेव्हाच ते असणार आहे द्रव्य आणि गुण यांचे काय असणार आहे, विकार विशेष आपल्याला पाहायला मिळते, त्याची कल्पना आपल्याला होऊ शकते. परंतु विकाराची मात्र गुण व पदार्थ द्रव्य यांच्याशिवाय कल्पनाही इथे होणार नाही. म्हणजे तुम्हाला जेव्हा एखादी कल्पना आली किंवा आपल्याला म्हणून आयडिया आली तेव्हा द्रव्य आणि गुण हे दोन्ही इथे आपल्याला असणं आवश्यक आहे, इसेन्शियल आहे. आणि विस्ताराशिवाय आकृतीची व विस्ताराशिवाय गतीचीही इथे आपण कल्पना करू शकणार नाही. तर रेने डेकार्ट म्हणतात की हे जे दोन मी गोष्टी सांगितल्या होत्या, पहिले जे दोन प्रकार सांगितले होते, ईश्वराला त्यांनी काय म्हटलं होतं, निरपेक्ष म्हटलं होतं. आणि जेव्हा द्रव्याची गोष्ट आली होती मन आणि जड द्रव्याची, तेव्हा त्यांनी सापेक्ष द्रव्य म्हटलं होतं. आलं लक्षामध्ये? तर निरपेक्ष द्रव्य म्हणजे ईश्वर पहिले सांगितलं, आणि सापेक्ष द्रव्य म्हणजे काय असणार आहे, मन आणि शरीर. म्हणजे मन अर्थात भौतिक जड द्रव्य किंवा आपण भौतिक जगत म्हणून. आणि वरील प्रकारच्या सर्व विभाजनाचा जेव्हा त्यांनी विचार केला तर तेव्हा द्रव्याची जेव्हा संख्या ईश्वर, मन, शरीर इत्यादी तिन्ही काय केली त्यांनी, तिन्ही ठिकाणीनुसार त्यांची काय केलेली आहे, प्रकाराची त्यांनी द्रव्याच्या संख्यानुसार त्याची विभागणी केलेली आहे. तर ते म्हणतात की द्रव्य किती असलं पाहिजे, तर शरीर पण असलं पाहिजे, मनही असलं पाहिजे आणि ईश्वर पण असला पाहिजे ना. आणि ईश्वर कसा असला पाहिजे म्हणते तर निरपेक्ष द्रव्य असला पाहिजे ना, म्हणजे निरपेक्षनुसार त्यांनी आपली सत्ता सांभाळली पाहिजे. आणि मन आणि शरीराचे अस्तित्व जेव्हा ईश्वरापेक्षा आहेत तर अर्थात मन आणि शरीराचे अस्तित्व ईश्वरावरतीच आधारलेले असणार आहेत. आता हे जे आपण एवढं सारं आपण स्पष्टीकरण बघितलं की आपल्याला जो सर्वेश्वर आहे तो ईश्वरच असणार आहे, निरपेक्ष आहे. तर परमत्व ईश्वराचे अस्तित्व स्पष्ट करताना, कारण ईश्वर परम आहे, स्वतंत्र आहे, फ्रीडम आहे, निरपेक्ष द्रव्य असणार आहे. तर डेकार्ट जेव्हा सापेक्ष द्रव्य मन आणि शरीरची जेव्हा सत्ता स्वीकारत असते ते कसे काय शक्य आहे? हे स्वतंत्र त्याच्या काय आहे द्रव्य, जर द्रव्याचे लक्षण असेल तर मन आणि शरीर यांना सापेक्ष द्रव्य म्हणता येणार नाही. जर हे जे स्वतंत्र असणार आहे त्याला आपण सापेक्ष म्हणणार नाही, त्याला आपण निरपेक्षच म्हणणार आहोत आणि त्यांनासुद्धा निरपेक्षच म्हणावे लागणार आहे, कारण त्याचे अस्तित्व काय आहे, ईश्वराहून काय आहे, ईश्वरावरतीच काय आहे अवलंबून असणार आहे. कारण जेही असणार आहे निरपेक्ष असणार आहे. निरपेक्षाला डेकार्टनी काय म्हटलेलं आहे, ईश्वर म्हटलेलं आहे, याला सापेक्षाच्या याच्यामध्ये आपण टाकू शकणार नाही. ठीक आहे. मन आणि शरीर यांना डेकार्ट निरपेक्ष स्वतंत्र द्रव्य म्हणून संबोधित असल्या तरी त्यांची यथायोग्य व्याख्या जेव्हा करता येत नाही, कारण सगळ्याच गोष्टीच आपण इथे 100% आहे असं म्हणू शकत नाही, काही ना काही उणीवा इथे असते. कारण डेकार्टनी जेव्हा आपल्या निरपेक्ष स्वतंत्र द्रव्य जेव्हा ईश्वरावरती सांगितलेलं आहे तर त्याची पण व्याख्या किंवा आपण म्हणून की त्यांचे पण पूर्णत्व त्यांना इथे समजलेलं नाही आहे. आणि द्रव्याची व्याख्या जसजशी स्वीकारली तसतसे दोन द्रव्याचे अस्तित्व स्वीकार करता येणार नाही, कारण मन व शरीर हे दोन काय आहे स्वतंत्र द्रव्य म्हणून स्वीकार करायचे असेल तर द्रव्याची व्याख्या इथे आपल्याला करता येणार नाही. म्हणजे मन आणि हे जे शरीर आहे दोन्ही पण काय आहे स्वतंत्र असणार आहे, त्याची एक द्रव्य म्हणून इथे आपल्याला व्याख्या करणार नाही, कारण बॉडी वेगळी आहे आणि माइंड वेगळं आहे. लक्षामध्ये. म्हणून अशा प्रकारे हे जे मन आणि शरीर या समस्येला योग्य असे इथे आपल्याला उत्तर शोधू शकणार नाही आणि हे रिसर्च पण करू शकत नाही. बघा, अमेरिकेमध्ये आजही रिसर्च करत आहे की माइंड आणि बॉडीचं जे आहे काय कनेक्शन असते, पण हे जे कनेक्शन आहे हे आजपर्यंत त्यांना कळलं नाही की शरीरातून आत्मा कसा चालला जातो किंवा कसा निघून जातो. फक्त एक त्यांना काच फुटताना दिसते, त्याच्या पलीकडे काहीच नसते. पण ते म्हणतात की ईश्वराच्या सृष्टीमध्ये काही ना काही वेगळं दूर लपलेलं असते, जे माणसाच्या सृष्टीच्या किंवा डोक्याच्या पण पलीकडच्या गोष्टी असणार आहे. ठीक आहे, म्हणून ते म्हणतात की शरीर आणि मनला आम्ही एक मानू शकत नाही, एक कल्पना करू शकत नाही, एक व्याख्या करू शकत नाही किंवा आपण त्याला एक द्रव्य आहे असं आपण म्हणू शकत नाही. तर मन आणि शरीर किंवा Mind and body हे दोन्ही काय आहे सापेक्ष द्रव्य असणार आहे. आणि द्रव्याच्या व्याख्येनुसार जर विचार करताना स्वतंत्र तत्व कसे म्हणता येईल तर त्यावर डेकार्ट तसे म्हणतात की मन आणि शरीर आपसात काय आहे निरपेक्ष आहेत, स्वतंत्र आहेत. म्हणजे बघा, त्यांनी निरपेक्ष आणि स्वतंत्र तर म्हटलेलंच आहे. मन आपली क्रिया करते, शरीर आपली क्रिया करते. ठीक आहे, जेव्हा तुम्ही बसले राहतात विचार करा, जेव्हा आपण म्हणून की एखादी जर तुम्हाला क्रिया करायची असेल किंवा तुम्हाला कोणती तरी गोष्ट एका ठिकाणाहून दुसरीकडे जेव्हा घ्यायचं असेल तर तुमची बॉडी तुम्ही हालचाल करता, नाही की तुमचं मन. आणि जेव्हा तुमचं मन जेव्हा विचलित होते तेव्हा तुमची बॉडी काय करतात, ते त्यांची मुवमेंट वेगळी असते आणि तुमच्या माइंडची मुवमेंट इथे वेगळी असते, म्हणजे तुमच्या मनाची मुवमेंट वेगळी असते. म्हणजे तुम्ही जर एखाद्या गोष्टीकडे जर व्यवस्थित लक्ष करून जर बघितलं तर तुम्हाला ती गोष्ट काय करते, बरोबर समजते. पण तुमचं जर मन किंवा माइंड आपला विचलित असेल तर तुम्हाला ती सोपी गोष्ट पण तुम्हाला काय वाटते, खूप कठीण वाटत असते. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांनी निरपेक्ष आणि स्वतंत्र म्हणून इथे विचार केलेला आहे. आणि मनाचे अस्तित्व शरीरावरती आणि शरीराचे अस्तित्व अन्नावरती आधारित नाही, तर म्हणजेच दोन्ही पूर्णपणे काय आहे, स्वतंत्र असणार आहे. दोघांचंही काय आहे, स्वतंत्र अस्तित्व असणार आहे. माइंडचं वेगळं आहे, शरीराचं वेगळं आहे आणि ईश्वर काय आहे त्यावरती आधारित असणार आहे. देकार्तचे असे मत आहे की मनाचा जर गुण विचार आहे आणि शरीराचा गुण जर विस्तार आहे, बरोबर आहे ना. मनाचा विचार काय आहे, गुण विचार करणे. मन कुठेही जातं. आता इथे मी बसलेली आहे तर माझं मन अमेरिकेला किंवा स्वित्झर्लंडला पण जाऊन येऊन जाईल, पण कोणाला दिसतं का? हां, जर शरीर जर गेलं, हां मॅडम तुम्ही तिथं होत्या ना, तुम्ही तिथं वा तुमच्या स्टेटसवरती मी ठेवलं होतं, तुम्ही ठेवलं होतं, हां तुम्ही तिथं, म्हणजे विचार करा, मन घुमून फिरून येऊन जातं, कोणाला माहीत नाही पण शरीर आपण जर फिरलो तर सगळ्यांना माहिती पडून जाते, आहे का नाही. दोन्ही गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणून रेने डेकार्टने हे जे माइंड आणि बॉडीचं एक वेगळीच कॉन्सेप्ट इथे सांगितलेली असणार आहे. आणि हे जे आधुनिक तत्वज्ञानी म्हणून रेने डेकार्टला एवढं महत्त्व झालेलं आहे आणि तेही त्यांनी सायंटिफिक रिझननी इथे गोष्ट केलेली आहे व गणिताच्या दृष्टीने विचार केलेला, निगमनात्मक पद्धतीने इथे विचार केलेला असणार आहे. म्हणून रेने डेकार्टला एवढं महत्त्व इथे प्राप्त झालेलं असणार आहे. ठीक आहे. आणि ते म्हणतात की मन आणि शरीर या तत्वाशी ईश्वराचा संबंध काय असणार आहे. आता बघा, हे जे मन आहे आणि बॉडी आहे म्हटलं तर याच्यामध्ये ईश्वराचा संबंध काय कनेक्शन आहे आपलं, कोणी सांगू शकते का? नाही सांगू शकत. रेने डेकार्ट म्हणतात की मन आणि शरीर तत्वाशी ईश्वराचा वेगवेगळ्या प्रकारचा इथे संबंध पाहायला मिळत असते आणि ईश्वर शरीर तत्वाचे निमित्त कारण असते. कारण काय, ईश्वर काय आहे, शरीराचे निमित्त कारण आहे. शरीर गेल्याच्या नंतर काय होणार आहे, ते माती मोलच होणार आहे, त्याची राखच होणार आहे. म्हणून काय आहे, ईश्वर शरीराचा एक निमित्त कारण आहे आणि शरीर जड द्रव्य आहे, त्यांच्याशिवाय क्रिया स्वयं निर्माण होत नाही. पण कोणत्याही प्रकारचे शरीर व जड तत्वाचे इथे संचालन जेव्हा कोणत्या तरी चेतन तत्वानुसार झालं तेव्हाच त्याची इथे काय होणार आहे, क्रिया घडून येत असते. आणि ईश्वर व जड द्रव्य पदार्थाचे जे संकलन करत असतात त्याच्यात गती निर्माण जेव्हा होत असते तेव्हा ईश्वर जड तत्वाचा इथे काय होत आहे, खरा संचालक इथे ठरणार आहे. आणि मन त्या तत्वाच्या ईश्वराशी काय आहे, संबंध केवळ वेगवेगळ्या प्रकारानेच येऊ शकते.
तर डेकार्टचे मत असे आहे की जर आपण सांसारिक जीवन आहे, सांसारिक जीवनामध्ये आहोत, त्याचे जे अल्पज्ञ आहे किंवा अमूर्त जेव्हा रूप पाहायला मिळत असते, तर सर्व सर्व संज्ञा आणि पूर्णपणे जेव्हा आपण विचार करतो किंवा अग्रेसर होऊन जेव्हा आपण विचार करतो, त्याची जेव्हा जेव्हा प्रवृत्ती असते त्याची सिद्ध करता येते. आणि ही जी पूर्ण आणि सर्वज्ञ जेव्हा शक्ती ईश्वर हाच आपले काय आहे लक्ष असते किंवा आपल्याला गोलकडे जाण्याचा इथे काय ते करते ईश्वर मार्ग इथे काय करते आधार करून देत असते. आणि आपले जे अशा प्रकारे मन आणि जे शरीर आहे हे दोन्ही ईश्वराची काय आहे, ईश्वराची भिन्न भिन्न प्रकारची इथे काय आहे संबंध पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर आपण इथे काय शिकलेलो असणार आहोत कप्पा याच्यामध्ये फक्त एवढं शिकायचं आहे की मन आणि शरीर ह्या दोघांचं ही स्वतंत्र क्रिया आहे, यांना सापेक्ष द्रव्य म्हटले जाते. आणि ज्याच्यामध्ये ईश्वर निर्मित आहे जो काय आहे सर्व पर्याय आहे, परमपिता आहे, ह्या दोघांचे काय असणार आहे चालक असणार आहे. आणि देश आणि कालनुसार कशा काय त्यांचे विचार परिपक्व होत जाते, त्यांच्या गुणाच्या मार्फत, त्यांच्या निरपेक्ष आणि सापेक्ष द्रव्याच्या मार्फत शरीर मन आणि काय म्हणू आपण ईश्वर मन आणि शरीर या तिन्हीच प्रकाराचा इथे काय केलेला आहे आपल्याला संबंध दाखवलेला असणार आहे रेने डेकार्टनी. तर याच्यामध्ये पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की शरीर आणि मन हे आंतरक्रिया कसे करत असतात एकमेकांच्या. ठीक आहे, आंतरक्रिया काय आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये कळणारच आहे. तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि तुम्हाला जेही व्हिडिओ पाहिजे नाही तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला तिथे ऑलमोस्ट सगळेचे सगळे तुम्हाला तुमचे टॉपिक रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे. ठीक आहे, thank you, thank you for watching my video friends.